महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
बाभुळगाव येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पी एच सी पायाभरणी रुपये आठ पॉईंट चाळीस कोटी समारंभाचा उद्घाटन सोहळा आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जितेंद्र पापळकर, जिल्हाधिकारी हिंगोली होते. विशेष उपस्थिती म्हणून माननीय संजय दैने, मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक जीप हिंगोली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर सुनील कदम, उपाध्यक्ष, पूर्णा सहकारी साखर कारखाना वसमत, माननीय अनुप शेंगुलवार, अति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली, माननीय कैलास शेळके, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली, राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा अध्यक्ष चंद्रकांत बागल साहेब, बाळूमामा ढोरे, सभापती तानाजी पाटील बेंडे, संचालक गजानन संवडकर, सरपंच गजानन ढोरे, प्रशांत अण्णा शिंदे यांची उपस्थिती होती. बाभुळगाव येथे हे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण होणार असून याचा लाभ बाभुळगाव तसेच आजूबाजूच्या इतर गावांना देखील होणार आहे. यामुळे वसमत तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेला अधिक बळकटी मिळणार आहे. वसमत विधानसभेतील आरोग्य आणि विकासाच्या कामासाठी मी सदैव तत्पर राहील, असे आमदार राजूभैया नवघरे यांनी आश्वासित केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.